The Daily Update News.
उपसरपंच ग्रा.पं. धनोडा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ यांना शौचालयाच्या अभावी पदावरून हटवले. ग्रामपंचायत धनोडा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळच्या उपसरपंच श्रीमती गंगासागर सोमनाथ बेराडे यांना शौचालयाच्या अभावी उपसरपंच पदावरून पायउतार व्हावे लागले आहे. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958चे कलम 14(1) ज 5 नुसार जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी दिनांक 31/10/2024 रोजी त्यांचा उपसरपंच पद खारिज करण्याचा आदेश दिला होता. या आदेशाविरुद्ध उपसरपंचांनी अमरावती येथील अप्पर आयुक्त, अमरावती विभाग यांच्याकडे अपील दाखल केले होते. या प्रकरणात ग्रामपंचायत सदस्य पल्लवी सागर खंदारे यांच्या वतीने ॲडव्होकेट प्रेम डी दामोदर यांनी प्रभावीपणे युक्तिवाद केला आहे. ॲडव्होकेट दामोदर यांनी वरिष्ठ न्यायालयासमोर उपसरपंच श्रीमती बेराडे यांच्या निवासस्थानी कोणत्याही प्रकारचे शौचालय नसल्याचे आणि त्या सार्वजनिक ठिकाणी शौचालयाचा वापर करत असल्याचं सिद्ध केलंय. ॲडव्होकेट प्रेम डी दामोदर यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून अप्पर आयुक्त अमरावती विभाग यांनी 26/9/2025 रोजी उपसरपंचांचे अपील खारिज केले आणि जिल्हाधिकारी यवतमाळ यांचा आदेश कायम ठेवला. घरी शौचालय नसणे आणि सार्वजनिक ठिकाणी शौचास जाणे ही बाब ॲडव्होकेट दामोदर यांनी सिद्ध केल्यामुळे अप्पर आयुक्त अमरावती विभाग यांनी उपसरपंच गंगासागर बेराडे यांचं पद रद्द केलंय. या निर्णयानंतर रिक्त झालेल्या जागेवर लवकरच नव्याने निवडणूक लागण्याची शक्यता ॲडव्होकेट प्रेम डी दामोदर यांनी व्यक्त केली आहे. अप्पर आयुक्तांच्या या निर्णयाचं गावातील जनतेने स्वागत केलं असून या प्रकरणातील यशस्वी युक्तिवादाबद्दल ॲडव्होकेट प्रेम डी दामोदर यांचं सर्वसामान्य जनतेने अभिनंदन केले आहे. या कायदेशीर लढ्यात ॲडव्होकेट दामोदर यांना त्यांचे ज्युनियर कोमल सनके आणि अजय इंगळे यांनी सहकार्य केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.